Audio Jungle.
वैराग सोलापूर रोडवर एसटीचा अपघात. अद्याप कुठलेही जीवितहानी नाही. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. वैराग दिनांक 11 मे 2025 रोजी 1च्या सुमारास सोलापूरवरून निघालेल्या MH 14 BT 3320 या एसटीचा वैराग सोलापूर रोडवरील बालाजी फर्निचरच्या दुकानाच्या जवळच्या वळणावर अपघात झाला आहे. तरी अपघातात कुठलेही जीवितहानी नाही, अशी माहिती एसटी चालक माने, वय वर्ष 54, राहणार चिंचगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर व वाहक विष्णू काटे, वय वर्ष 57, राहणार बार्शी धामणगाव यांनी दिले की एसटी मध्ये प्रवासी 16 महिला, 8 पुरुष व 2 लहान मुले होते. घटनास्थळी त्वरित वैराग पोलीस स्टेशन दाखल झाले. तरी त्यांनी तेथील जखमी प्रवाशांना तत्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र वैराग येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. यामध्ये तेथील स्थानिक नागरिकाकडून असं सांगण्यात येत आहे की या वळणावर वारंवार असे अपघात होत असतात, तरी तात्काळ सरकारने या वळणावर गतिरोधक बसवणे आवश्यक आहे, अशी मागणी तेथील स्थानिक नागरिकांमधून होत आहे.